पूर्णेचे माजी उपनगराध्यक्ष तथा गटनेते उत्तम खंदारे यांचा 48वा वाढदिवस तथागत मित्रमंडळ पूर्णा यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, डॉक्टर आंबेडकर नगर, पूर्णा येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पय्यावंश, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीकांत हिवाळे, प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ रिपाई नेते यादव भवरे, प्रकाश कांबळे, नामदेव राजभोज, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, माजी नगरसेवक मधुकर गायकवाड, अशोक धबाले, अखिल अहमद, नटराज कांबळे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, दादाराव पंडित, रऊफ कुरेशी, चक्रवर्ती वाघमारे, गौतम मोगले, शामराव जोगदंड, तुकाराम ढगे, किशोर ढाकरगे, अमृत खराळे, अतुल गवळी, भारतीय बौद्ध सभेचे पदाधिकारी, महिला मंडळाच्या पदाधिकारी यांच्यासह देवराव खंदारे, गणेश कदम, मनोज उबाळे, साहेबराव सोनवणे, बाळू डिघोळे, आयुब कुरेशी आदी जण उपस्थित होते. सूत्रसंचालन बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रवीण कनकुटे, नागेंद्र गोबाडे, शिवा हातागळे, प्रशांत गायकवाड, शैलेंद्र भुजबळ, सुरेश जोंधळे तथागत मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. यानंतर सर्वांना अन्नदान करण्यात आलं.
आज पूर्णा शहरामध्ये तथागत मित्रमंडळाच्या माध्यमातून माझा 48वा वाढदिवस आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सकाळपासूनच नव्हे तर रात्री 12 वाजल्यापासून अनेकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कोणी फोन करून मला शुभेच्छा दिल्या आणि आज सकाळपासून बुद्धविहार पूर्णा येथे शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर मार्केटमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्या ठिकाणी मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आज माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. माझ्या हातून चांगले कार्य घडावं ह्या उद्देशानं दरवर्षी तथागत मित्रमंडळ हा उपक्रम राबवत असतं आणि ह्याही वर्षी त्यांनी खूप आनंदाच्या वातावरणामध्ये हा आजचा हा माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित भंतेजी उपगुप्तजी महास्थवीर यांनी लातूरला काम असतानाही तिथला कार्यक्रम कॅन्सल करून माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच पूर्णा शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, तसेच सर्व व्यापारी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा दुपारच्या सत्रामध्ये कार्यक्रमामध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व मला पुढील आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या शुभेच्छाचं मी या ठिकाणी त्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारतो आणि नक्कीच त्यांनी जे शुभेच्छाच्या माध्यमातून माझ्यावर ओझं टाकलेलं आहे ते मी ओझं पेलण्याचा प्रयत्न नक्की या काळामध्ये करेल आणि समाजाच्या प्रती समाजहिताचे कार्य माझ्या हातून घडत राहतील असे मी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्वांनीच या कार्यक्रमाला आल्याबद्दल मीडिया सर्व आमचे बलकंडे बंधू, आयरे बंधू, कुंडगे साहेब तसेच आमचे पठाण साहेब हे वेळोवेळी माझ्या कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो आवर्जून उपस्थित राहतात आणि त्या कार्यक्रमाची ते प्रसिद्धी देत असतात. त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, या शुभेच्छा स्वीकारून मी सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.